हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जर Before Normalization कमी गुण असतील तरीसुद्धा तुमचं Selection होऊ शकतं किंवा कशा प्रकारे तुम्हाला संधी भेटू शकते याच्याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जर बघा आता मित्रांनो तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळपास महिना होत आलेला आहे, तरी सुद्धा मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट अजूनपर्यंत आलेली नाहीये. तर आता सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येईल हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, त्याच्याविषयी सुद्धा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर मित्रांनो जी तुमची नेक्स्ट प्रोसेस असणार आहे ती म्हणजे नॉर्मलायझेशन यादी. तर नॉर्मलायझेशनमध्ये काही विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे तर काही विद्यार्थ्यांना नुकसान सुद्धा होऊ शकतं. म्हणजे काही विद्यार्थ्यांचे 2, 4, 6 मार्क पर्यंत वाढू शकतात तर काही विद्यार्थ्यांचे 2-4 मार्क सुद्धा कमी होऊ शकतात. अशा प्रकारे नॉर्मलायझेशन सिस्टीम असते. ती पूर्णपणे सिस्टीम जी असते मित्रांनो ती तुमच्या पेपरच्या किती तुमचा जो पेपरची लेवल कशा प्रकारची आहे याच्यावरती डिपेंड आहे. जर तुमचा पेपर इझी गेला असेल तर तुमचे मार्क मित्रांनो कमी होतील आणि जर तुमची शिफ्ट मित्रांनो हार्ड असेल तर तुमचे नक्कीच मार्क त्यामध्ये वाढणार आहेत. चला तर मित्रांनो आता आपण नॉर्मलायझेशन विषयी बघूया. तर बघा, Before Normalization जरी तुम्हाला कमी गुण असतील तर बघा सर्वात पहिला मुद्दा मित्रांनो समजून घ्या, जवळपास 5700 जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे आणि याच्या जवळपास मित्रांनो 7 पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत. म्हणजे जवळपास मित्रांनो 40,000 विद्यार्थ्यांचं Selection होणार आहे नेक्स्ट प्रोसेससाठी. ठीक आहे, टोटल जागेचे 7 पट विद्यार्थी घेणार आहेत. ही सर्व प्रोसेस व्हायला मित्रांनो ही सर्व प्रोसेस मित्रांनो आता व्हायला टाइम लागणार आहे, कारण की आता आपण बघितलं असेल की फर्स्ट रिस्पॉन्स शीट आल्यानंतर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट यायला आता जवळपास महिना झालेला आहे तरी सुद्धा आलेली नाही. म्हणजे आता ही प्रोसेस मित्रांनो हळूहळू होत आहे. 2024चे जे इलेक्शन्स वगैरेचे सुद्धा प्रोसेसमध्ये आहेत. ठीक आहे, परंतु मित्रांनो निकाल लावण्यावरती कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे, फक्त नियुक्ती वगैरे भेटत नाही या कालावधीमध्ये आचारसंहितेच्या याच्यामध्ये. ठीक आहे, तर बघा ही सर्व प्रोसेस व्हायला आता तुम्हाला समजले. आता फर्स्ट रिस्पॉन्स शीट तुमची आली, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आणि त्याच्यानंतर ठीक आहे सेकंड रिस्पॉन्स शीट येणार, त्यानंतर मग नॉर्मलायझेशन होणार, त्यानंतर तुमचा फायनल लेखीचा रिझल्ट लागणार आणि त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट असेल, स्वच्छता चाचणी असेल, या सर्व पुढच्या प्रोसेस आहेत. म्हणजे महिनाभर मित्रांनो तुम्ही धरून चालू शकता. ठीक आहे, नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला हा कोणता, नॉर्मलायझेशन तुमचं कशा प्रकारे होतं ते बघा. नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्या फॉर्म्युलाचा यूज करून मित्रांनो तुमचं नॉर्मलायझेशन होणार, सर्व विद्यार्थ्यांच्या शिफ्टचा ॲव्हरेज काढला जाईल.
ठीक आहे, आता बघा तुमची शिफ्ट मित्रांनो कशा प्रकारची असते. 3 शिफ्टमध्ये मित्रांनो जवळपास तुमचे पेपर झाले होते, 3 ते 4 शिफ्टमध्ये. परंतु आता बघा शिफ्टची जी लेवल असते, काही विद्यार्थ्यांनी हार्ड शिफ्टमध्ये पेपर दिला असेल तर काही विद्यार्थ्यांनी मॉडरेट शिफ्टमध्ये पेपर दिला असेल आणि काही विद्यार्थ्यांनी इझी शिफ्टमध्ये पेपर दिलेला असेल. आता तुमचं कॅल्क्युलेशन कसं करतात ते बघा. सर्वात प्रथम या सर्व शिफ्टचा एक ॲव्हरेज काढला जातो, म्हणजे कॅल्क्युलेशन करतात आणि बघतात की कोणत्या शिफ्टमधील विद्यार्थ्याला जास्त मार्क मिळाले. शिपाईचा पेपर आता आपण एक एक्झाम्पल म्हणून बघूया. तर शिपाईचा पेपर 30 पैकी होता, तर 30 पैकी 25, 28, 30 मार्क मिळाले आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना 8, 9, 10, 12, 15, 17, क्वचित एखाद्याला 21 असे मार्क मिळाले. बाकी सगळी 8, 9, 10 वरती आहेत. तर ही जी 8, 9, 10 वरती आहेत मित्रांनो त्यांना हार्ड शिफ्ट समजली जाते, कारण त्यांना मार्क कमी मिळालेले आहेत. आणि ज्या शिफ्टचे विद्यार्थी भरभरून मार्क घेत आहेत किंवा त्यांना जास्त मार्क मिळालेले आहेत इतर विद्यार्थ्यांच्या कंपॅरिझनमध्ये, तर जास्तीत जास्त मार्क घेत आहेत, तर त्या शिफ्टला मित्रांनो सगळ्याच विद्यार्थ्यांना कसे काय जास्त मार्क मिळतील, कारण की ती जर शिफ्ट मिळतील, जर सर्वच विद्यार्थ्यांना जास्त मार्क पडत असतील तर मित्रांनो ती शिफ्ट कशी असेल, तर मित्रांनो ती शिफ्ट ही सोपी शिफ्ट समजली जाईल, म्हणजेच त्या विद्यार्थ्यांचे मार्क कमी होऊ शकतात. आता हे डिपेंड आहे, आता कोणत्या शिफ्टच्या मार्क कमी होतील, कोणत्या शिफ्टचे मार्क वाढतील याविषयी मित्रांनो आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत, कारण की आपण सर्व विद्यार्थ्यांच्या जी माहिती विद्यार्थी आपल्याला प्रोव्हाइड करतील त्या माहितीच्या आधारावरतीच आपण तो व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये सांगणार आहोत की कोणत्या शिफ्टचे मार्क वाढू शकतात आणि कोणत्या शिफ्टचे मार्क कमी होऊ शकतात. त्यामुळे ते व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा ऑलवरती प्रेस करा, जेणेकरून तो व्हिडिओ आला की सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला ती अपडेट भेटेल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो आता महत्त्वाचा मुद्दा, तर या फॉर्म्युल्याचा वापर करून मित्रांनो नॉर्मलायझेशन होतं हे तुम्हाला माहीत आहे. सगळ्या डेटाचा वापर केला जातो. आता सर्व शिफ्ट जेवढा पण टोटल शिफ्टमध्ये तुमचा पेपर झालेला आहे त्या सर्व शिफ्टचा डेटा एकत्र केला जातो आणि त्याच्यानंतर मित्रांनो नॉर्मलायझेशन केलं जातं. ठीक आहे, आता ज्या विद्यार्थ्यांनी मॉडरेट शिफ्टमध्ये पेपर दिलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी बघा, तर आता ज्यांचा मॉडरेटमध्ये आहे म्हणजे ते कमीमध्ये पण नाहीत आणि जास्तमध्ये पण नाहीत, ते एक ॲव्हरेज लेवलला आहेत. म्हणजे मित्रांनो त्यांचा शिफ्ट कशी आहे, मीडियम लेवलची आहे, म्हणजे त्यांची शिफ्टमध्ये इझी पण नाही आहे, हार्ड पण नाही आहे, एकदम ॲव्हरेज लेवलची त्यांची शिफ्ट आहे. तर या विद्यार्थ्यांना जास्त काही फरक पडणार नाही नॉर्मलायझेशनमध्ये. यांचं जर मार्कामध्ये बदल झाला तर थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, पण जास्त यांच्या मार्क्समध्ये बदल होत नाही, कारण की ह्यांचा जो पेपर असतो या शिफ्टमधील विद्यार्थ्यांचा तो ॲव्हरेज असतो. ठीक आहे, जास्त पण एक ॲव्हरेज लेवल आहे, त्यांच्या मार्कात जास्त चेंजेस होणार नाहीत, झाले तर एक पॉईंटने होईल किंवा म्हणजेच एक मार्कने होईल, वाढेल एकतर वाढेल एकतर कमी होईल, त्यांचं कॉन्स्टंट राहणार आहे, त्यामुळे त्यांना काही जास्त फरक पडणार नाही मित्रांनो मीडियम शिफ्टवाल्या विद्यार्थ्यांना. मग आता तुम्हाला जर कमी मार्क मिळाले तर त्यांच्या तुलनेमध्ये तुमची शिफ्ट कशी होती मित्रांनो, तर हार्ड होती, हे लक्षामध्ये घ्या.
त्यांच्या तुलनेमध्ये, म्हणजे तुमचे मार्क वाढणार आहेत. तुमची शिफ्ट हार्ड कन्सिडर केलेली आहे, म्हणजे तुम्हाला कमी मार्क मिळाले. मग आता तुम्हाला जर कमी मार्क मिळाले की गुण कसे मिळतील मित्रांनो, तर तुमचे गुण त्यांच्या फॉर्म्युलानुसार ॲटोमॅटिकलीच वाढवले जातील, हे लक्षामध्ये घ्या. फॉर्म्युला तुम्हाला माहीत आहे सर्व विद्यार्थ्यांना, नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला कशा प्रकारे वर्क केला जातो, ठीक आहे, करतो. म्हणजे तुम्हाला जर आत्ता सध्या Before Normalization जर मित्रांनो तुम्हाला 6-7 मार्क असतील तर त्याची शक्यता आहे की 11 होतील किंवा 12 पर्यंत होऊ शकतात. तुम्हाला जर मित्रांनो आत्ता 10 मार्क असतील तर शक्यता आहे की तुमचे 15 होतील, 16 होतील, नॉर्मलायझेशन आफ्टर नॉर्मलायझेशनचं सांगतोय हे. आणि जर तुम्हाला आत्ता जास्त पडले असतील तर शक्यता आहे की तुमची जी शिफ्ट आहे ती सोपी असू शकते. तुमची शिफ्ट जर सोपी कन्सिडर झालेली असेल तर तुम्हाला आत्ता ऑलरेडी 30 पैकी 27-28 मिळाले असतील तर शक्यता आहे की तुमचे मार्क 19-20 वर पण येऊ शकतात. जास्त फरक पडणार नाही, कारण हा 100 मार्कचा किंवा 200 मार्कचा पेपर नाही आहे मित्रांनो. वाढून वाढून मित्रांनो तुमचे किती मार्क वाढतील तर 5 ते 6 मार्क हे वाढतील किंवा 5 ते 6 मार्क मित्रांनो तुमचे कमी होतील. खूप मोठा फरक होणार नाही. नॉर्मलायझेशनमध्ये एकतर 5-6 मार्क वाढतील किंवा मित्रांनो कमी होतील, हेच नॉर्मलायझेशनमध्ये ह्यावेळेस होणार आहे. जिल्हा न्यायालय भरती 2023-24च्या भरतीमध्ये तुमच्या नॉर्मलायझेशनमध्ये एकतर 5-6 मार्क वाढतील, कमी होतील. काही विद्यार्थ्यांचे 2 मार्क सुद्धा वाढू शकतात, कमी होऊ शकतात, हे डिपेंड आहे त्या शिफ्टवरती. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला 7 मार्क असतील, 8 मार्क असतील तर घाबरून जाण्याचं कारण नाहीये, तुम्ही सुद्धा कट ऑफमध्ये बसू शकता, कारण की तुमचे 8 मार्कवरून मित्रांनो 13 मार्क सुद्धा होऊ शकतात आणि तुम्ही सुद्धा बसू शकता. हे मित्रांनो मी शिपाई या पदासाठी सांगतोय, शिपाई हमाल या पदासाठी, लिपिकसाठी नाही सांगते, हे लक्षामध्ये घ्या. आणि जर मित्रांनो तुम्हाला ऑलरेडी मित्रांनो ठीक आहे, ऑलरेडी जर तुम्हाला 23 मार्क असतील, 25 मार्क असतील तरी पण घाबरायची काही गरज नाही, कारण कदाचित तुमची शिफ्ट जरी सोपी असली तरी येऊन येऊन तुम्ही पुन्हा 18 वरती येत चाल आणि तुम्ही सुद्धा बसून जाचाल. तर हे झालं मित्रांनो, म्हणजे तुम्ही नेक्स्ट प्रोसेससाठी एलिजिबल होचाल. तर हे झालं मित्रांनो कमी मार्क आणि जास्त मार्क, नॉर्मलायझेशनचा मुद्दा डिटेलमध्ये समजावलेला आहे. तर बघा मित्रांनो आता महत्त्वाचा मुद्दा, सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो तुमची अजूनपर्यंत आलेली नाही. आता मार्च महिना एंड होत आलेला आहे तरी सुद्धा मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाहीये. तर मित्रांनो आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट आली रे आली की सर्वात प्रथम अपडेट मित्रांनो यूट्यूबच्या अगोदर मित्रांनो आपण टेलिग्रामवर देत असतो. त्यामुळे मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल, टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. सेकंड रिस्पॉन्स शीट आली की सर्वात अगोदर मित्रांनो अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटेल. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.